एकादशी एकादशी व्रत म्हटलं की कोण? रुक्मांगद राजा. रुक्मांगद राजाचं नाव जोडल्या गेलं बघा एकादशी व्रतासोबत. नाहीतर त्या काळी एकादशी कुणी धरत नव्हतं. मग झालं काय, रुक्मांगद राजाच्या बागेमधले फुलं दररोज चोरी व्हायचे, चोर सापडत नव्हते, मग तपास लागत नव्हता. पण एक दिवशी पण चोर सापडले. कोण होतं? स्वर्गातले देवाच्या राजाचे इंद्राचे नोकर यायचे आणि बागेतले फुलं रुक्मांगद राजाच्या चोरून न्यायचे. सापडत नव्हते कुणाला, पण विमान बंद बंद पडल्या गेलं. राजापर्यंत बातमी गेली की राजे चोर सापडले, मुद्दे मालासही सापडले. कोण? स्वर्गातले इंद्राचे काही ते नौकर आहेत, गंधर्व आहेत, ते आपल्या बागेतले फुलं तोडून नेतात. इतका आनंद झाला रुक्मांगद राजाला, बाप रे, माझ्या बागेतले फुलं आणि देवाच्या राजाला इंद्राला आवडावे, अरे करू द्या चोरी पण इंद्राने माझी फुलं न्यावे. आनंद झाला रुक्मांगद राजाला. मग झालं काय नेमकं? राजे विमान बंद पडलं. मग काही नाही, त्यांनी सांगितलं हे विमान त्याच वेळेस उड्डाण पावणार ज्या ज्यानं कुणी एकादशी धरली असल, ज्याने कुणी एकादशीचा उपवास धरला असल, त्याच्या पवित्र हातानं हे इंद्राचं बंद पडलेलं विमान उड्डाण पावणार आहे. मग राजानं गावानं दौंडी पेटवली, कुणी एकादशी धरली का, कुणी एकादशी धरली का? आता दुपारचे दोन वाजले होते, साबुदाण्याच्या खिचड्या कशाचं काय, भाकरी खाऊन सगळे मोकळे झाले होते. मग राजाला वाटलं आता काय करावं, माझी इज्जत आता राहू शकत नाही इंद्रा पुढं. राजानं सांगितलं, अरे गावानं दौंडी पेटवा. राजानं सांगितलं म्हणाव, ज्यानं कोणी एकादशी धरली असल त्याच्या पवित्र हातानं इंद्राचं बंद पडलेलं विमान उड्डाण पावणार आहे. आणि ते विमान उड्डाण पावल्याच्या नंतर राजा त्याला पाच गावं बक्षीस मध्ये दान देणार आहे. राजानं दौंडी पेटवली, एकादशी कोणी धरली का, एकादशी कोणी धरली का? कुणीच हो म्हणत नव्हतं. पण एक म्हातारी तिची कानपूर लाईन गेली होती, ती म्हणली काय ऐकू येतं आजी, एकादशी धरली का म्हणतात ते पाच गावात दान मध्ये भेटणार आहे. एकादशी म्हणजे उपवास धरला का? उपाशी? मी नाही उपवास धरला, पण माझी सून उपवाशी आहे. म्हणजे तिने एकादशी केली का? नाही, एकादशी नाही केली, पण सकाळी सकाळी सुनाचे माझ्या मुलाचे भांडण झाले, माझ्या त्यानं मरस्तोर हाणली आणि त्याच्यामुळे ती बिचारी उपाशी उपाशी आहे ती. बोलवा तिला, ती येणार नाही. ती जर एवढी जर नीट असती तर सकाळी सकाळी हाणली असतं का तिला? मग त्याला बोलवावं लागेल. ते बिचारा कोयता घेऊन गेलं होतं ऊस ऊस तोडायला, बोलवा त्याला. ते ऊस तोडायला बोलत, अरे चल तुला लॉटरी लागली, लॉटरी. मग अरे तुझ्या बायकोच्या हाताच्या स्पर्शानं अरे इंद्राचं बंद पडलं विमान उड्डाण पावणार आहे आणि राजा तुला पाच गाव बक्षीस मध्ये जाणार आहे. फेक कोयता, खाली लॉटरी लागली, कोयता फेकला, कॉलर टाईट केली, झुकेगा नाही म्हणलं. मग गेला सगळ्या पुढं. मग ती बिचारी बसली होती, ती जेवण केलं नव्हतं, रडत बसली होती. ती म्हणलं अगं उठ. ती म्हणले मी नाही उठ. अगं उठ, एकादशी स्टँडअप. उभी राहिली. ती म्हणला चल. नाही का ती आता ती येत नव्हती, यानं उसातलं दांडकं काढलं शेवटीचं, उठ एकादशी स्टँडअप. मग राजानं काय त्याला त्यांचा मोठा सत्कार केला दोघांचा, एकटाच होतो का नवरा बायको दोघं लागतील ना, दोघांचा सत्कार केला, रथात बसवलं, रथ सजवला, ढोल ताशी डीजे पुढं. मग झालं काय, इतका आनंद झाला त्याला, उसाच्या कोयत्या घेऊन मी कोयत्यात ऊस तोडायला गेलो होतो, इतका आनंद झाला. ते बायकोला म्हणतं बघ माझ्यामुळं तुला इतकी तुला थाट होत आहे, तुला रथात बसवलं. ती म्हणते गबसा, तुमच्यामुळे नाही माझ्यामुळं, मला हाणलं म्हणून तुम्हाला हे माझा सत्कार केला. तो म्हणला ते खरंय, पण मी तुला हाणला म्हणून तुला इतका सत्कार होत आहे. दोघांचा एकमेकाचा इतका आनंद समावत नव्हता गगनामध्ये. तिकडे विमानापर्यंत गेला, ती हात लाव, हात लाव, स्टँडअप एकादशी हात लावल्याबरोबर विमान उड्डाण पावलं. इतका आनंद झाला राजानं त्याला पाच गाव बक्षीस मध्ये दान दिले. आणि राजाला इतका आनंद झाला, बाप रे माझी आज इज्जत सांभाळल्या गेली. आणि त्या दिवशी पासून राजानं दौंडी पेटवली नाही, ताकीद केलं सगळ्यांना, आजपासून आपल्या नगरीमधल्या सगळ्यांनी एकादशी करायची. त्या दिवशी पासून रुक्मांगद राजाच्या राज्यामधले लोक सगळे एकादशी करायचे. अहो परिणाम झाला काय, रुक्मांगद एकादशी नगरी नेली वैकुंठासी नगरी.
नेली वैकुंठासी, नेली वैकुंठासी, नेली वैकुंठासी,
म्हणून एकादशी म्हटलं की रुक्मांगद राजाचं नाव ध्यानासमोर येतं. तसं छत्रपती.